माझ्यासाठी खूपच खूपच इमोशनल होता, मन वृद्ध करून टाकणार होता. मी खरंच मंदार तुमची खूप खूप आभारी आहे. नुसता पुरस्कार मिळाला असं नाही, तर ज्यांच्याकडून मला हा पुरस्कार मिळाला, माझे गुरु, माझे पती, आज मी जी काही आहे ते खरंच फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे आहे आणि त्यांच्या हस्ते हा पुरस्कार तुम्ही मला दिलात. हे जे काही तुम्हाला सुचलं ना, त्यासाठीच प्रथम तुमचे खूप खूप आभार. मंचावरती उपस्थित सगळे आमदार संजय केळकर, खूप खूप अभिनंदन बिहारबद्दल. मी जरा थोडी कट्टर बीजेपी असल्यामुळे मला फारच आनंद झाला. बाकी मंगेश देसाई, माझा भाऊ विजय पाटकर, आमचे ऋषितुल्य अशोकजी आणि दुसरे अशोकजी सर, तुम्हालाही नमस्कार करते, तुम्हालाही नमस्कार करते. आणि गंधार आणि मंदार, जरा थोडी गफलत होते ना बोलताना, नक्की काय मंदार गंधार कुठलं. खरंच माझ्या आयुष्याची सुरुवात, अभिनयाची सुरुवात बालनाट्यापासून झाली. सुधा करमरकर या माझ्या पहिले गुरु आणि सुधा करमरकरांची लिटल थिएटर बालरंगभूमी अशी जी संस्था होती त्या संस्थेतर्फे अनेक बालनाट्य मी केली. म्हणजे मी माझी सुरुवात खरी प्रोफेशनल नाटकांपासून झाली. अमृतवेल आणि हे बंध रेशमाचे या दोन खूप मोठ्या नाटकांपासून झाली. आता त्या काळामध्ये रत्नाकर मतकरी यांची बालनाट्य संस्था आणि सुधा करमरकर यांची लिटल थिएटर बालरंगभूमी संस्था हा सातत्याने बालनाट्य करत असत आणि इतकी अप्रतिम बालनाट्य सादर केली जायची. परिकथाही असतील, त्याचबरोबर काही नवीन लिहिलेली बालनाट्य होती. मतकरी काकांची तर खूप बालनाट्य होती. अगदी मला आठवत आहे ते इंद्राचा असर, नारदाची शेंडी, अलबत्या गलबत्या, सुधाताईंची देवाचा देवबाई ठकडा किंवा अलबत्या किंवा अल्लादीन जादूचा दिवा, अनेक नाटकं. इतके अप्रतिम सेट्स असायचे, त्याच्यामध्ये खूप ट्रिक सीन्स असायचे. बरं, बालनाट्य असल्यामुळे तिकीट अतिशय कमी दरात उपलब्ध असायचं. आम्हाला सगळ्यांना त्या मानधन द्यायच्या, उत्तम रीतीने खाण्यापिण्याच्या बाबतीत अतिशय चंगळ असायची.
आज गंधार पुरस्कार सोहळ्याला दशकपूर्ती झाली, त्याबद्दल मंदार तुझ्या संस्थेला खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना आज बालक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप वर्षांनी मी अशी बालनाट्याची ऍक्टिव्हिटी बघतोय. मग त्याकडे मी रत्नाकर मतकरी, सुधा करमरकर, विद्या पटवर्धन यांची ऍक्टिव्हिटी बघितली, पण तुझी ऍक्टिव्हिटी खूप स्ट्रॉंग वाटते मला आणि मॅच्युअर्ड वाटते. त्यावेळी मी नाटकं बघितली ती खरंच म्हणजे छान होती, पण बाळबोध होती. पण आता ज्या एकांकिका चालल्या आहेत त्यावर वाटते सब्जेक्ट ज्या प्रकारचे येत आहेत किंवा तुझी मुलं प्रयत्न करतात आणि पुण्याकडून येऊन इथे प्रयोग सादर करतात, ते खूप चांगलं वाटतं. आणि याच्यातूनच असं वाटते की पुढची रंगभूमी किंवा पुढचे कलाकार फार प्रगल्भ असे आम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा तुला खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की महाराष्ट्र भूषण पद्मश्री अशोक सराफ मामा, मला थांबवायचं वाटतं, आता मला नवीन बोलावंसं वाटतं, पद्मभूषण अशोक सराफ हे लवकरात लवकर होते, कारण पहिला सिनेमा, माझी पहिली सिरियल मी मामाबरोबर केलेली आहे. की मामाला मी खूप जुना होतो ॲज अन ॲक्टर म्हणून. तुम्ही आतापर्यंत मामा जो बघितलाय ना, तो मला वाटते 70-75% असेल, अजून 25% तुम्हाला मामा बघायचा आहे.
क्या बात है.
आणि त्यावर म्हणतात की पैशाबरोबर ज्याच्याकडे पैसा असतो त्याच्याकडे पैसा जातो, तसंच ज्याच्या घरात पद्मश्री आहे लवकर त्यांच्या घरात अजून एक पद्मश्री हो, पद्मश्री nivedita joshi-saraf त्यांच्या सत्कार आहे तुझा ताई. ह्या क्षणी मला हे बोलवायचं वाटलं, मला फिलिंग येते. तर तसंच आजपर्यंत तुम्ही या दोन्ही जोडप्याला, तुम्ही ना या जोडप्याला तुम्ही फक्त कलाकार निर्माते म्हणून बघितलेत, हे अतिशय हुशार आहे. आमची ताई तर भयंकर हुशार आहे. मी कायम तिला सांगतो की स्क्रिप्टिंगचा सेन्स किंवा स्क्रीनप्लेचा सेन्स मराठी इंडस्ट्रीमध्ये फार हाताच्या बोटावर नाही, मला कोण आठवत नाही, मला फक्त ताई आठवते की स्क्रीनप्ले आणि स्क्रिप्टचा सेन्स असलेली. आणि त्यानंतर हे आमचे आहेतच महर्षी. तुम्ही घ्या स्क्रिप्ट घेऊन जा, पहिले तासून तुमची बाहेर 75 पानाची 5 पानं राहतील. एवढी तयारी तुम्हाला या दोघांकडे जाऊन करावी लागते. मी एकच सिनेमा केला, नंतर मला असं वाटलं की माझी अजून लायकी ना दुसरा सिनेमा मामाबरोबर करायची. पहिला सिनेमा होता एक उन्हाळा दिवस मी केला, त्यानंतर माझी अजून लायकी नाही, मी जे 12 पिक्चर्स केले की हे स्क्रिप्ट घेऊन अशोक मामाकडे जायचं. पण मग अशोक मामा जेव्हा तयारी होईल मी येणार आहे, तुझ्याशिवाय मला पर्याय नाही. तर पुन्हा एकदा आमच्या मंदार टिल्लूला, आणि मगाशी म्हणा ना की मंदार काय मोठा होत नाही, त्याने बस आडनाव पण घेऊन ठेवलं टिल्लू.
बालनाट्य करणार टिल्लू मी करणार. ते अजून पुढचे 50 वर्ष हा टिल्लूच राहणार आहे. छान, पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि आमची सत्कार मूर्ती निवेदिताताई, तुला खूप खूप शुभेच्छा.